रामकृष्ण. शूकनलिकान्याय हा न्याय आज आपण पाहणार आहोत. काय आहे शूकनलिकान्याय? शुक म्हणजे पोपट आणि नलिका म्हणजेच नळी, पोकळ पोकळ असते जी आतून, तिला नळी म्हणतात. आणि हा शूकनलिकान्याय म्हणजे काय, तर बघा, ज्यावेळेस हे पारधी लोक, शिकारी लोक असायचे, त्यांना जर पोपट पकडायचा असला, कारण पोपटाला फार मोठी किंमत देऊन लोक विकत घेतात, कावळ्याला कोणी घेत नाही. आणि म्हणून पोपट पकडण्यासाठी ते लोक एक युक्ती करत असतात. काय करायचं की एखाद्या झाडावर जिथं पिकलेलं फळ आहे तिथं ते खाण्यासाठी पोपट येतो आणि मग शेजारच्या फांदीवर बसून ते फळ खातो. त्यावेळेस त्या शेजारच्या फांदीला एक नळी बसवायची. नळी काय, तर त्यावेळेस असं प्लास्टिक वगैरे नव्हतं, तर पपईचा देठ, एरंडाचा देठ वगैरे जे पोकळ असतं आतून, तशी नळी जी ती झाडाची फांदीच वाटली पाहिजेत, लाकूड वाटलं पाहिजेत, असं त्या झाडाला बसवायची त्या ठिकाणी. आणि मग तो पोपट येणार, त्या फांदी समजून त्या नळीवर बसणार. पक्षी कोणताही फांदीवर बसल्याच्या नंतर आपल्या पायाच्या नखांनी ती फांदी पकडत असतो आणि त्या नळीला त्यानं पकडलं की ते फळ खाण्याच्या अगोदरच त्याच्या वजनानं ती नळी अशी उलट फिरून तो पोपट खाली लटकतो आणि त्याचे पाय वर जातात. आता वास्तविक पाहता पोपट हा पक्षी आहे, त्याला पंख आहे, तो आकाशात उडू शकतो. त्यानं फांदी ती नळी जर सोडली तर तो सरळ होऊन परत उडू शकतो. परंतु त्याची भावना अशी होती की मी जर ही नळी सोडली तर मी खाली पडेल आणि मला मृत्यू येईल, म्हणून तो घट्टपणे ती नळी पकडून ठेवतो. आणि तोपर्यंत ते शिकारी, ते पारधी त्या पोपटापर्यंत जाऊन त्या नळीमधून त्याचे पाय काढायला बघतात, तरी तो सोडत नाही. ओढलं त्याला तरी तो सोडत नाही, कारण त्याला खाली पडण्याची भीती असते. वास्तविक पाहता ती भीती निरर्थक आहे आणि त्या भीतीच्या पोटी त्याला तिथून पुढचं सगळं आयुष्य हे बंदिस्त पिंजऱ्यामध्ये घालावं लागतं. हा आहे शूकनलिकान्याय.
याच्यावरून बोध काय घ्यायचा, तर आपण सुद्धा मनुष्य प्राणी सुद्धा मुक्तच आहोत, परंतु बळजबरीच बळेच आपल्याला स्वतःला बद्ध म्हणजे बांधलेलं समजतं. वास्तविक पोपट बांधलेला नव्हता, त्यानं जर सोडला असतं, नळीनं त्याला पकडलं नव्हतं, त्यानंच नळीला पकडलं होतं. तसं तुम्ही आम्ही या संसाराला माझं माझं म्हणून सर्व वस्तूंना धरून ठेवलेलं आहे. ते सोडण्यापासून आपल्याला कोणीही अडवू शकत नाही. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. आपण बळजबरीच बद्ध झालेलो आहोत आणि म्हणून आपली सोडवण दुसरं कोणी करू शकत नाही. माऊली म्हणतात, आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. आपली सोडवण आपणच करू शकतो. म्हणून शुकनलिका न्यायापासून हा बोध घेऊन आपापली सोडवण आपण करावी. रामकृष्ण हरी.